कशी काय लागते?
लय मस्त.
मस्त ना? राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आमचा आता स्वयंपाक पूर्ण झाला आहे. तोंडीला काय करायचे?
तोंडी लावाय म्हणला करू रिंग भजी.
तर रिंग भजे. तर मित्रांनो आपण भज्यांचा अनेक प्रकार पहिला असेल, हॉटेलमध्ये असं गोल भजे, आम्ही तव्यावरचं भजेसुद्धा दाखवलं होतं. तर आज रिंग भजे, एकदम रिंग भजे म्हणजे असं गोल बांगडीसारखं, तर ते भजे आज आपण बनवणार आहेत ती रेसिपी. तर मित्रांनो ती कशी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला पाहूया ही एक अनोखी रेसिपी रिंग भजे. तर मित्रांनो त्यासाठी आपण दोन कप बेसन पीठ घेतलं आहे आता, आणि ह्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला कालवून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये थोडी आपण हळद टाकणार आहे ती, थोडीशी लाल तिखट आणि थोडासा त्याच्यामध्ये आपण धना पावडर टाकणार आहेत. हे बा धना पावडर आहे थोडीशी. तर काय काय टाकलं मित्रांनो याच्यामध्ये, लाल तिखट, हळद, धना पावडर टाकली आणि थोडक्यात ह्या जिरा टाकतोय आपण याच्यामध्ये. तर एवढं साहित्य आपण टाकून घेतलं आहे, थोडासा चवीनुसार मीठ. आणि महत्त्वाची कृती आहे ना ती पुढे मित्रांनो पाहत राहा. आता आपण पुन्हा काय करणार आहेत पुढची कृती. आता बेसन पीठ घेतला होता का नाही, त्याच्यात बराचसा आपण साहित्य टाकलं आहे. पण मित्रांनो या पुढे यासाठी महत्त्वाचा आपल्याला कांदा लागणार आहे. आता भजेली बऱ्याच वेळेस आपण कांदा कापितोय, पण हा कांदा आपल्याला वेगळाच कापायचे, तो कसा आता मी दाखवतो आपल्याला. पहा आता हे तीन कांदा सोलून घेतलं का नाही आपण, मग आता हे कसं कापायचं पहा. हे पहा अशा पद्धतीनं कापायचा हा. हे पहा ही कापायची कृती पहा कशी आहे मित्रांनो. तर असा कांदा कापल्यानंतर हे पहा आता अशी रिंग निघते पहा. रिंग म्हणजे अशी गोल, त्याच्यातला मधला भाग आपण काढून घेतोय का नाही. हे पहा हे पहा अशा अशा गोल रिंगा, हे पहा बांगडीच्या आकारासारख्या अशा रिंगा तयार करायच्या पहा. बाकीचा मधला भाग हा म्हणजे थोडक्यात व्यर्थ जातोय, जास्त नाही जात, थोडक्यात म्हणजे हा पहा एवढाच एवढाच हा व्यर्थ जातोय. तशी याची पण रिंग निघल, तिची निघल ना बारीक.
हा.
हे पहा अशा पद्धतीनं कांदा काप कापला आपण आणि अशा रिंगा काढायच्या. तर अशा ह्या रिंगा आहेत ना, आता प्रत्येक कांद्याच्या अशा पद्धतीनंच करून घ्यायच्या. हे पहा प्रत्येक कांदा अशा पद्धतीनं कापून घेणार आहेत आपण. तर कृती कशी आहे ना मित्रांनो लक्षात ठेवा. यापुढं सुद्धा अजून महत्त्वाचे आहे ते आपण पाहणारच आहेत. पण आता एक कांदा कापून झाला आहे, आपण दुसरा पण कांदा कापायला घेतला आहे. पुन्हा एकदा पहा मित्रांनो, हे बा असा कांदा कापायचा सरळ, हे बा म्हणजे त्याच्या रिंगा व्यवस्थित तयार होत्यात.
कडू आले काय?
हा ना.
तर मित्रांनो कांदा कापीत असताना अक्षरशः डोळ्याला कडू येणे म्हणजे त्याचा पाणी आहे ना, काही वाफ ही डोळ्यात जाते आणि मग कडू येणे म्हणजे त्या डोळ्यातून पाणी येत आहे, थोडीशी डोळ्याची आग होते. कांदा आहे ना मित्रांनो दोन वेळेस माणसाला रडतोय. कोणत्या कोणत्या वेळेस? एक वेळेस कापताना कापताना एक वेळेस माणूस जसं काही रडत आहे आणि एक वेळेस आमचं शेतकरी बांधव ज्यावेळेस त्यांच्या कांद्याला बाजार नाही राहत ना त्यावेळेस तिला रडतोय कांदा. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला आपण आता मस्त सुपर अशी रेसिपी करणार आहेत रिंग भजे. आणि भज्या हा म्हणला का मित्रांनो आपल्या एक लहानपणीची आठवण आहे. आपण लहान असताना असं गोल भजे तयारचं आपल्याला आपली आई वगैरे करून द्यायची. भाकरीने याला गावाला गेलो, कुठं शाळेत गेलो गावाला तर तिकडं आपण ते गोल भजे न्यायचो करून. नंतर थोडीशी म्हणजे हॉटेलांमधून आपण चांगलं भजे खायला शिकलो, असं कांदा भजे वगैरे. आणि आता काही रेसिपी आपण ह्या घरीच आपल्या मित्रांसाठी बनवतोय. असं मित्रांनो चला आपली रेसिपीचा व्हिडिओ चालू आहे नाही का. तर आपला कांदा पूर्ण कापून झाला आहे आता आणि त्याच्या पूर्ण अशा गोल रिंगा आपण काढून घेतल्यात. आता वळूया पुढच्या कृतीकडं. तर आता आपण या बेसन पिठात भरपूर साहित्य घेतलं होतं का नाही, मग तेवढा साहित्य आणि बेसन पिठाचा एकत्र कालवून घ्यायचा थोडा पाण्या पाणी टाकून. आणि कालवताना मित्रांनो लय काय असं पातळ नाही करायचा, जेणेकरून आपल्या ह्या ज्या चक्क्या आहेत कांद्याच्या ह्या ज्या रिंगा आहेत याला पण तो चिटकून राहायला पाहिजे. तर पहा मित्रांनो ही कृती आता कशी आहे, अगदी सोपी आणि कमी साहित्यात होणारी आणि झटपट होणारी ही रेसिपी रिंग भजे. तर पहा एवढा घट्ट ठेवायचा, जास्त पातळ नाही करायचा. आणि आता आपण अशा ह्या रिंगा याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. ह्या पहा, आणि ह्या रिंगा आहेत ना आता याच्यामध्ये थोड्याशा कालवून घ्यायच्या आणि स्लो कालवायच्या, जास्त म्हणजे फास्ट नाही, जेणेकरून आपल्या त्या रिंगा मोडणार नाही. त्या रिंगाली पूर्ण आपला बेसन पीठ म्हणजे असा माखला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीनं एकदम स्लो अशा त्या रिंगा कालवायच्या याच्यात. हे पहा आपल्या ज्या कांद्याच्या रिंगा आहेत ना तिथे मस्त असा बेसन पीठ लागला आहे. आणि आता आपण त्या तेलामध्ये सोडून घेऊ, या आपला ज्या तापेल तेल आहे ना याच्यात. आणि आज आपण गॅसवर करतोय, कारण गॅसवर ना आपल्याला जो गॅसचा म्हणजे जो जाळ आहे ना तो कमी जास्त करता येतोय, तसा चुलीवर कमी जास्त करता येत नाही आपल्याला. हे बघा एक एक रिंग अशी या म्हणजे तापेल तेलात आपण सोडून घेणार आहेत.
एकदम बेस्ट भजे होणार आहेत आजचं आपलं रिंग भजे. असं भजे तो खायला का नाही कधी?
नाही खायला नाही आणि पहिले नव्हतं,
आज पहिल्यांदाच बनतो आपण आहे ना.
पहिल्यांदाच.
तर मित्रांनो आज आम्ही ही रेसिपी जी आहे ना रिंग भजे ही पहिल्यांदाच बनवतोय. वा, मस्त तोंडाला पाणी येत आहे पहा. तर आता कधी एकदा शिकायला असं वाटत आहे. चला मित्रांनो, जर भजे चांगलं लागलं तर नक्कीच मी आपल्याला पण सांगणार आहे का नक्कीच तुम्ही पण बनवा. पहा एकदम हॉटेलासारखं भजे, फक्त हॉटेलात हे भजे आपल्याला भेटते नाही, आपण हे स्वतः बनवतोय. आणि गॅसचा जो आहे ना जो खाल्ला जाळ तो एकदम स्लो ठेवायचा, जेणेकरून आपलं हे भजे जळू नये म्हणून. तर हे पहा मित्रांनो, एकदम कुरकुरीत असं आपलं हे रिंग भजे तयार झालं. आणि आज आपण पहिल्यांदा ही रेसिपी बनवली, एकदम पहा कुरकुरीत आहे ते पहा. आता कांदा कसा कापला आणि काय कृती केली हे तर व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटले. चला आता आपण टेस्ट घेणार आहे त्याची, कसं लागतं ते. तर मित्रांनो एकदम टेस्टी आणि एकदम कुरकुरीत अशी हे रिंग भजे. तर मित्रांनो तुम्ही पण बनवू शकता, एकदम साधी सोपी कृती आहे, काही वस्तू न लागता आणि एकदम कमी वेळेत होणारी ही रेसिपी. तर मित्रांनो या रिंग भजे खायला आणि आपली आमची आजची जर ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र.